आज मी मेलबर्न मार्केटमधून केळफूल आणलं. जवळजवळ 2 किलोचं होतं. चला तर आज आपण त्याचीच भाजी बनवूया. मी केळ्याच्या फुलांची जांभळी म्हणजे बाह्य रंगाची बाह्य पाकळी काढून टाकली आहे. आता माझ्या हातात त्याचं घोसामधील एक फूल आहे. हे छोटे फूल स्वच्छ करण्यासाठी त्यातून 2 भाग वेगळे वेगळे करावे लागतात. एक म्हणजे त्यातील लांब टोकदार गर्द केशरी रंगाचा भाग जो पिवळसर असतो आणि दुसरा म्हणजे त्याच्यामध्ये असलेला छोटा कडक भाग ज्याला कालोस किंवा कळीचा गर्भ असे म्हणतात. हे दोन्ही भाग खाल्ल्यास कडवट लागतात आणि पचायला जड असतात, त्यामुळे ते काढून टाकलेलं चांगलं. उरलेला भाग स्वच्छ करून उपयोगात आणता येतो. जी फुलं साफ केली आहे ती लगेच मीठ किंवा हळद घातलेल्या पाण्यात टाका. असं केल्याने ती काळी पडत नाही. तुम्ही ताकातसुद्धा ठेवू शकता. चला याला चॉपरमध्ये टाकून फिरवून घेऊया, म्हणजे ते छान एकसारखी बारीक होते. पाणी गरम केलेलं आहे, चांगली वाफ आलेली आहे. त्यामध्ये हे आपण बारीक केलेलं केळफुलाचं ह्या पाण्यामध्ये मिक्स करूया. आता गरम पाण्यामध्ये मी हे बारीक केलेलं केळफूल ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकूया आणि हळद, की ज्यांच्यामुळे त्याला रंग येईल. हळदीशिवाय स्वयंपाक पूर्ण नाही.
You want a yes or no? Can I have one?
आता हे मिश्रण परत गॅसवरती ठेवून उकळी काढूया त्याला आणि नंतर मग पाणी हे गाळून काढायचं. आता मी हे या पाण्यामध्ये कोकम, हळद, मीठ असं घालून हे चांगलं उकळवलं आहे, चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता हे मी गाळून घेते.
सर्वप्रथम आता भाजीला आपण फोडणी करणार आहोत. त्यासाठी तेल घालते. तेल तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आता हे तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये मी थोडे हिंग टाकते, हिंग पावडर टाकते आणि मग हा कांदा त्यात तेलामध्ये घालून परतून घेऊया. हे मी लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले, एक चमचाभर मी आता यात टाकते. कमी जास्त तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आता हा कांदा आणि लसूण कोथिंबीर घातलेलं चांगलं परतवलं आहे आपण. आता यामध्ये हळद, थोडीशी हळद, हे लाल बॅडगी तिखट आहे त्याच्यामुळे लाल रंग येतो आणि चवीसाठी म्हणून जास्त तिखट हवं असेल तर हे दुसरं तिखट घालू शकतो. त्यानंतर काहींना गरम मसाला आवडतो, तर त्याऐवजी मी किचन किंग मसाला घालणार आहे. याच्यामुळे चवही छान येते आणि लहान मुलं पण खाऊ शकतील. थोडंसं मीठ घालते, कारण यात उकडताना पण आपण घातलेलं आहे मीठ, म्हणून यात जरा मी बेतानेच मीठ घालते. त्यानंतर हे ओलं खोबरंही घालून आपण आता जे जिन्नस यामध्ये घातलेले आहे ते सारखं एकजीव हलवून घेतलेलं आहे. आणि आपण जे आता केळफूल बारीक करून जे उकडलं होतं ते आता यामध्ये मिक्स करूया. आता हे एकजीव हलवून घेऊया. तऱ्हेने आज आपण केळफुलाचीभाजी केली आणि त्यासोबत ही तांदळाची भाकरी. अशा तऱ्हेने हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. पुन्हा भेटू पुढच्या भागात. नमस्ते.